सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या सकाळी या दोन्ही संघटना, इस्रायलचं अधिकृत सरकार, सगळं काही त्या दिवशी तर सकाळी अपयशी ठरलं. आणि Hamas नी चढवलेला जो हल्ला आहे, एका वेळी आठ हजार रॉकेट्स इस्रायलवर सोडली. डोळ्यासमोर जर गाझा पट्टी आणली तर तिच्या उत्तरेकडचा भाग तर पूर्ण उद्ध्वस्तच झालाय. नेमका जमिनीवर सगळ्या तपशिलासहित हा इस्रायल पॅलेस्टिनियन संघर्ष कसा होत असेल याचा अक्षरशः शेवटच्या तपशिलासकट आपल्यासमोर एक विलक्षण चित्र उभं राहतं. पाहत असताना आपल्याला लक्षात येतं की मालिकेचं जे नाव Fauda, Chaos, राडा, तर तो Fauda फक्त अरब Israel संघर्षाचा नाहीये, अरब पॅलेस्टाईन संघर्षाचा नाहीये, तर तो माणूस म्हणून त्यामध्ये असलेल्या सहभागी प्रत्येक व्यक्ती, तिचं कुटुंब, त्याचे पती पत्नी, प्रियकर प्रेयसी, मुलं बाळं, सगळ्यांच्या जीवनाचा Fauda, राडा. हर एक जिस्म घायल, हर एक रूह प्यासी, निगाहों में उलझन, दिलों में उदासी. Israel Hamas युद्धाची व्याप्ती वाढत चालली आहे, वाढू शकते आणि ती सगळ्या जगाला त्यामध्ये ओढून घेऊ शकते. Fauda the Chaos, राडा. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस सकाळी सकाळी गाझा पट्टीतून Hamas ही संघटना म्हणा किंवा गाझाचे राज्यकर्ते यांनी इस्रायलवर तुफान हल्ला चढवला. इस्रायलला सर्वस्वी अनपेक्षित होता. इस्रायलला सर्वस्वी अनपेक्षित होता ही खरी थोडी आश्चर्याची गोष्ट आहे, कारण सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या बरोबर पन्नास वर्षाआधी, फक्त त्या वर्षीची नेमकी तारीख येते सहा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याहत्तर, त्यावेळी इस्रायलमधले ज्यूइश त्यांच्या कालगणनेनुसार जो दिवाळीचा सण असतो म्हणजे योम किप्पूर, तो साजरा करत होते घराघरात. क्षितिजावर कुठेही अरब Israel संबंधांमध्ये काही नव्याने ताण, त्यामुळे युद्धाकडे होत असलेली वाटचाल, त्यामुळे इस्रायलला सावध आणि सुसज्ज राहायचं यातलं काहीही नव्हतं. पण अरब देशांनी एका वेळी योजना करून गुप्त ठेवून इस्रायलला पत्ता लागू न देता अत्यंत अनपेक्षितपणे एका वेळी इस्रायलवर सर्व दिशांनी हल्ला चढवला. सहा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याहत्तर ते झालेलं शेवटचं अरब Israel युद्ध आहे, थेट पूर्ण युद्ध म्हणावं असं. त्याची बरोबर पन्नास वर्ष पूर्ण होत होती सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला. खरं म्हणजे Israel निदान तयार असायला हवं होतं. इस्रायलची जगामध्ये जी संघटना इस्रायलच्या राष्ट्रीय हितसंबंधांचं रक्षण करण्यासाठी काम करते, मोसाद, तिची जगभर ख्याती आहे. आणि तशीच अंतर्गत आणि शेजारी देशांचा सगळं गुप्तवार्ता संकलन करून इस्रायलचे राष्ट्रीय हितसंबंध रक्षण करण्यासाठी काम करणारी तितकीच अद्ययावत, तितकीच बुद्धिमान, तितकीच निर्दय आणि प्रभावी इस्रायलची गुप्तहेर संघटना म्हणजे शिन बेट. पण सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या सकाळी या दोन्ही संघटना, इस्रायलचं अधिकृत सरकार, सगळं काही त्या दिवशी तर सकाळी अपयशी ठरलं. आणि Hamas नी चढवलेला जो हल्ला आहे, एका वेळी आठ हजार रॉकेट्स इस्रायलवर सोडली. इस्रायलचं रक्षण करायला आयर्न डोम हे तंत्रज्ञान आहे आणि त्यांनी त्या आठ हजारपैकी सत्त्याण्णव टक्के रॉकेट्स हवेतल्या हवेतच उडवली, पण आठ हजारच्या तीन टक्के जरी इस्रायलवर येऊन धडकली तरी त्याचा अर्थ आहे की इस्रायलमध्ये पण भीषण हानी. आणि त्याच वेळेला जमिनीवर नाही, Hamas चे, मी शब्द दहशतवादी वापरतोय, इस्रायलमध्ये घुसले आणि ठिकठिकाणी जे पुन्हा मी म्हणतोय निरपराध इस्रायली स्त्री पुरुष बालक कुटुंब संगीत नृत्य आपापला सण आपापला आनंद साजरा करत होते, त्या पार्ट्यांवर छापे घातले. मारलेल्या इस्रायलींची संख्या एक हजार चारशे पेक्षा जास्त आहे.
पकडून नेले आणि आता ओलीस ठेवलेत अशा इस्रायलच्या नागरिकांची संख्या सांगितली जाते दोनशे छप्पन. आजच्या तारखेला बोललं जातं की त्यातल्या एकशे अठ्ठावीस जणांची मुक्तता तरी झाली आहे किंवा त्यांचा हिशोब तरी लागलाय. दुर्दैवानी काही जण त्यातले मृत सापडले, पण उरलेले एकशे अठ्ठावीस अजूनही Hamas च्या ताब्यात आहेत. Hamas च्या दहशतवाद्यांनी अत्याचार केले, बलात्कार केले, लहान मुलं, बालकं, स्त्रिया कोणालाही सोडलं नाही. आणि मग इस्रायलनी पण प्रतिहल्ला चढवला. ही गोष्ट आता गेले सर्व महिने चालू आहे. त्यामध्ये पस्तीस हजारपेक्षा जास्ती पॅलेस्टिनियन नागरिक सुद्धा मारले गेलेत. डोळ्यासमोर जर गाझा पट्टी आणली तर तिच्या उत्तरेकडचा भाग तर पूर्ण उद्ध्वस्तच झालाय. आणि मी तुमच्याशी बोलतोय यावेळी, खरं म्हणजे तुम्ही ऐकेपर्यंत तर त्याही परिस्थितीत फरक पडलेला असू शकेल, तो म्हणजे त्या गाझा पट्टीच्या दक्षिणेला जे शेवटचं गाव आहे राफा, ते इस्रायलच्या सैन्याने सर्व बाजूंनी वेढलंय. जागतिक राजकारणाचे रंग सुद्धा त्यामध्ये येत चाललेत. इराणचा सहभाग, त्यातून आता झालेली इराणच्या राष्ट्राध्यक्षाचा अपघाती का काय असेल तो मृत्यू, पण त्यातलं येत्या काही दिवसामध्ये आणखी काही बाहेर आलं तर मला आश्चर्य वाटणार नाहीये. Israel Hamas युद्धाची व्याप्ती वाढत चालली आहे, वाढू शकते आणि ती सगळ्या जगाला त्यामध्ये ओढून घेऊ शकते. अशा या काळामध्ये तसा एकीकडे वेळात वेळ काढून म्हणा किंवा थोडा काम सांभाळून क्रमाक्रमाने जसजसा वेळ होत गेला तसतशी मीही Fauda ही मालिका पाहून पूर्ण केली. Fauda हा अरेबिक शब्द आहे आणि त्याचा अर्थ होतो Chaos. केऑसचा मी प्रयत्न करतोय की नेमका काय म्हणूयात मराठी शब्द, की गडबड गोंधळ, सावळा गोंधळ, अनागोंदी, पण या सगळ्यामध्ये ती केऑसची तीव्रता नाही येते. मला वाटलं की मराठीतून सांगायचं झालं तर Fauda the chaos यातली तीव्रता येते मराठी राडा या शब्दात, की Fauda the chaos राडा ही मालिकाच अरब Israel एकूण घटना, विशेषतः जी पॅलेस्टिनियन ऑथॉरिटी आणि तिचे इस्रायलमध्ये दोन भाग आहेत. जॉर्डन नदीच्या पश्चिमेकडच्या किनारपट्टीला नाव दिलं जातं वेस्ट बँक आणि साऊथ वेस्ट मेडिटरेनियन समुद्राला लागून जिथे आत्ता सगळी लढाई आणि युद्धक्षेत्र आहे ती गाझापट्टी, मिळून पॅलेस्टिनियन ऑथॉरिटी होते. तर या Fauda ही जी मालिका आहे ही संपूर्णपणे सत्यकथेवर आधारित आहे. Israel डिफेन्स फोर्स म्हणजे इस्रायलचं सैन्य यामधल्या दोन अधिकाऱ्यांनी त्यांचे सर्व अनुभव मांडले एकत्र आणि त्यातून ही कमालीची अफलातून मालिका उभी राहिली आहे. मालिकेच्या प्रारंभी आणि मध्यवर्ती डोरॉन हे नाव घेणारा एक इस्रायलच्या सुरक्षा व्यवस्थेतला गुप्तहेर आहे. खरं म्हणजे तो निवृत्त झालाय आणि आता तरी उरलेलं आयुष्य आपली पत्नी, आपली मुलं बाळं ह्यांच्याबरोबर एक प्रकारच्या आनंदाने झाडं, फळझाडं, फुलझाडं लावत त्यांची जोपासना करत आपण व्यतीत करूयात अशा अपेक्षेने आत्ता कुठे तो त्याच्या त्या गुप्तहेर असण्याच्या रुथलेस निर्दय कामातून मुक्त होऊन एक माणूस म्हणून जगायचा प्रयत्न करतोय. पण इस्रायलच्या गुप्तहेर संघटनांना निश्चित पत्ता लागतो की अंडर कव्हर म्हणून वावरताना या डोरॉननी ज्या दहशतवाद्याला मारलाय आणि पार तो मेला म्हणून त्याची प्रचंड मोठी अंत्ययात्राही निघाली होती, पण इस्रायली गुप्त वार्ता टीमला बातमी निश्चित मिळते की तो प्रत्यक्षात मेला नाहीये. तो मेल्याचं या पॅलेस्टिनियन संघटनांनी सुद्धा नाटकच केलं होतं गुप्त ठेवायला. त्यांना बातमी मिळते की तो प्रत्यक्षात मेलेला नाही, उलट त्याच्या घरातलं एक लग्न आहे आणि त्या लग्नात तो छुपेपणाने येणार आहे. आता इस्रायली गुप्त संघटना योजना करते त्या लग्नात त्याला उडवायचं आहे, पण नेमका टिपून त्यालाच उडवायचा असेल तर ज्यांनी त्याला प्रत्यक्ष पाहिलंय म्हणजे ओळखू शकेल की हा तोच आहे, असा पाहिजे तो डोरॉन आहे.
म्हणून निवृत्त झालेल्या डोरॉनकडे पुन्हा त्याचं जे गुप्त युनिट आहे दहशतवाद विरोधी काम करणारं, त्याचे अधिकारी येतात, त्याला विनंती आग्रह करतात. पहिल्यांदा तो नाही म्हणतो, त्याच्या पत्नीचा सुद्धा विरोध आहे की तू केलंस, तुझं काम करून झालेलं आहे, आता जरा आपण सुखाने जगूयात. पण त्या डोरॉनच्या डोक्यामध्ये घोळत राहतं की ज्याला मी मारला आणि ज्या भरोश्यावरती बातमी प्रत्यक्षामध्ये तो मेलेल नाहीये, डोरॉनला वाटत राहतं हे माझं अपुरं काम आहे. म्हणून तो काहीसा आपल्या पत्नीलाही आग्रह करतो आणि मुलांनाही समजावून सांगतो की एवढं एक शेवटचं काम मला करू द्या. ते काम करायला तो निघतो आणि तिथून पुढचं जे सर्व आहे ते मी तुम्हाही सर्वांना म्हणणार आहे की पहा ती मूळची मालिका, त्यामधली कथानकाची विलक्षण गुंतागुंत आणि एक मालिका म्हणून अप्रतिम दिग्दर्शन, अभिनयाच्या सर्व पात्रांची टीमचे जे टीमवर्क आणि अभिनय आहे अप्रतिम, कथा गोष्ट दिग्दर्शक ज्या तऱ्हेने आपल्याला सांगतो अप्रतिम, आणि नेमका जमिनीवर सगळ्या तपशिलासहित हा इस्रायल पॅलेस्टिनियन संघर्ष कसा होत असेल याचा अक्षरशः शेवटच्या तपशिलासकट आपल्यासमोर एक विलक्षण चित्र उभं राहतं. Fauda मालिकेतल्या घटना मुख्यतः घडतायत वेस्ट बँकमध्ये चौथ्या सीझनला येईपर्यंत. आत्तापर्यंत चार सीझन झालेत, प्रत्येक सीझनमध्ये बारा एपिसोड आहेत, साधारण पंचेचाळीस मिनिटाचे, पण अजून पाचवा येणार आहे. पण या चारपैकी पहिले तीन सीझन वेस्ट बँकमध्ये घडतायत. चौथ्या सीझन आणि प्रत्येक असा क्रमाक्रमाने चढत जातो, प्रत्येक सीझनमधला प्रत्येक एपिसोड क्रमाक्रमाने चढत जातो. चौथ्या सीझनमध्ये कहाणी वेस्ट बँकमधनं गाझापट्टीत येते आणि चौथ्या सीझनमध्ये आता Hamas पण येतं. चौथ्या सीझन, आणि लक्षात ठेवा की मालिका सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या आधीच ती नेटफ्लिक्सवर मांडलेली आहे, पण चौथ्या सीझनच्या सुरुवातीलाच Hamas च्या नेतृत्वाखाली गाझा पट्टीतून Israel वर रॉकेटचाही हल्ला होतो आणि अनपेक्षितपणे जमिनीवरनं Hamas चे दहशतवादी Israel वर हल्ला करतात, हे त्या Fauda मालिकेत आलेले आहे.
विलक्षण तटस्थतेने पण कहाणी मांडली आहे. मला हे भावलं वैशिष्ट्य की ज्याला म्हणतात की क्रूड किंवा लाऊड, ओबडधोबड, हा की Israel म्हणजे हिरो, पॅलेस्टिनियन अरब म्हणजे व्हिलन, या टाईपचा कुठलाही मी त्याला उथळपणा न करता जमिनीवरचं सत्य मांडत या प्रश्नातली नेमकी गुंतागुंत कशी आहे ही समोर येते. त्या गुंतागुंतीमध्ये Israel च्या बाजूनी लढणारे म्हणा अगर पॅलेस्टाईनच्या बाजूनी त्यातले दहशतवादी, हा सगळेच कसे त्या भोवऱ्यामध्ये खेचले जात आहेत, हे कहाणी सांगणाऱ्या दिग्दर्शकांनी एका विलक्षण तटस्थतेने सांगितलंय. ॲक्च्युली त्यामुळे ते असं भिडतं पण आणि बोचतं पण आपल्याला. पाहत असताना आपल्याला लक्षात येतं की मालिकेचं जे नाव Fauda, Chaos, राडा, तर तो Fauda फक्त अरब Israel संघर्षाचा नाहीये, अरब पॅलेस्टाईन संघर्षाचा नाहीये, तर तो माणूस म्हणून त्यामध्ये असलेल्या सहभागी प्रत्येक व्यक्ती, तिचं कुटुंब, त्याचे पती पत्नी, प्रियकर प्रेयसी, मुलं बाळं, सगळ्यांच्या जीवनाचा Fauda, राडा. प्रत्येकाला त्यांनी हाती घेतलेल्या कामामुळे त्याच्या जीवनातल्या अनेक तऱ्हांच्या समस्या आहेत की मला वाटतं आपली सुद्धा कोणाचीही त्यातून सुटका नाहीये. जीवनच एक Fauda आहे, Chaos, राडा. माणूस एक करायला जातो, काहीतरी तिसरंच त्यातनं उद्भवतं. मालिकेमध्ये प्रसंग सुद्धा जसे होत राहतात तसे कधी ही Israel चे गुप्त वार्ता ही जी युनिट्स आहेत, टेकिंग त्याचा अतिशय अप्रतिम आहे. Israel वापरत असलेली सगळी अद्ययावत टेक्नॉलॉजी आपल्यालाही कळते. पॅलेस्टिनियनचा संघर्ष पण त्या पॅलेस्टिनियन समाजव्यवस्थेमधले सुद्धा अंतर्गत ताणतणाव वेगवेगळे, त्यामध्ये दोन्हीकडे Israel किंवा पॅलेस्टिनी भरडली जाणारी जीवन, आणि कोणी मुद्दाम ती भरडायला काही करतोय असं नाही, पण ते कथेची सगळी जी मांडणी आणि जीवनाचा प्रवास सरकत राहतो त्यामध्ये त्या पात्रांची जीवनं भरडलीच जातात. काही वेळा दोन्ही बाजूनी म्हणतो, Israel किंवा पॅलेस्टाईन, काही संबंधितांचं इच्छा असो किंवा नसो, किंवा जे घडतंय त्यामध्ये त्यांचा काही वाटा असो किंवा नसो, ते त्यामध्ये ओढले जात आहेत आणि अनेकांची त्यामध्ये जीवन होरपळ होतीये, उद्ध्वस्त होत आहेत, स्वप्न विस्कटली जात आहेत आणि प्रत्येकाचं जीवन एक प्रकारच्या अपरिहार्यतेमध्ये खेचलं जाऊन त्याला त्याला त्याच्या जाणीवेच्या पातळीला जे जीवन जगायचं आहे आणि गंतव्य आहे त्यापेक्षा काहीतरी तिसरंच घडतंय. Fauda, the chaos. कधी हे जे पॅलेस्टिनियन दहशतवादी आहेत हे एखादं दहशतवादी कृत्य हाती घ्यायचं ठरवतायत, राडा त्यातनं काहीतरी तिसराच घडतोय. कधी त्यांना आवरायला म्हणा किंवा त्यांची दहशतवादी कृत्य आधी रोखायला किंवा माहिती असलेल्या दहशतवाद्यांना उडवायला इस्रायली आणि अधिकृत जी पी ए म्हणजे पॅलेस्टिनियन ऑथॉरिटी हे काही ऑपरेशन हाती घेत आहेत आणि त्या ऑपरेशनची एक शिस्त आणि घटनाक्रम त्यांच्या मनात ठरलाय, पण जमिनीवर प्रत्यक्ष ते ऑपरेशन चालू झालं की काहीतरी त्यातनं घडतंय तिसरंच, त्यातनं बाहेर पडतंय चौथंच, Fauda, राडा. आपल्याला कहाणी पाहतानाही जाणवत राहतं की Fauda ही कहाणी एका पातळीला Israel Hamas संघर्ष सांगते, पण ते खोल पण उतरते आणि मग ते Israel Hamas पुरतं न राहता बघता बघता ती मानवाच्या जगणे, त्यातली गुंतागुंत, त्यातल्या वेदना आणि अपरिहार्यपणे राड्यामध्ये खेचलं जाणं हे सगळं ते मांडतं. मला कहाणीच्या मांडणीतली तटस्थता अतिशय हृदयस्पर्शी वाटली. पाहताना मला वाटलं की अरे Fauda the chaos जणू जीवन ह्या प्रक्रियेचाच आहे. हिंदी किंवा उर्दूमधला एक माझा अत्यंत लाडका कवी आहे साहिर लुधियानवी, आणि असाच लाडका दिग्दर्शक आहे गुरुदत्त. गुरुदत्तेचं तीन चित्रपट, पुन्हा कधीतरी तुमच्याशी मी त्यावर बोलीन, पण ते मानवाच्या चित्रपटाच्या इतिहासातले सार्वकालिक श्रेष्ठ म्हणावेत असे आहेत. प्यासा, कागज के फूल आणि साहब बीवी और गुलाम. यापैकी प्यासा चित्रपटामध्ये एक गाणं आहे, कवी हा माझा लाडका साहिर लुधियानवी, गाण्याचा मुखडा आहे ये दुनिया अगर मिल भी जाए तो क्या है.
की माणूस आपल्या जीवनामध्ये काहीतरी हवंय म्हणून छाती फुटेपर्यंत धावत असतो आणि ये दुनिया मिल भी जाए तो क्या है की अरे तुला जे वाटतंय हे अमुक हवंय, काय विशेष लागून गेले, काय मिळणार आहे तुला त्यातून. गाण्याचा मुखडा साहिरने लिहिलेल्या कवितेचा की जे मोहम्मद रफीने गायलंय, हॉन्टिंग, हुरहुर लावणारं आणि जीवनाच्या अर्थामध्ये खोल उतरणारं, आपल्याला खोल घेऊन जाणारं गाणं. त्याच्या एका कडव्यातली ओळ आहे, हर एक जिस्म घायल हर एक रूह प्यासी, निगाहों में उलझन दिलों में उदासी. हे मानवाच्या माणूसपणाचंच वर्णन आहे, प्रत्येकाचं आहे, कमी अधिक प्रमाणात बहुधा तुमचं माझं सुद्धा आहे. आणि फौदाच्या चार सीझनच्या प्रत्येकी बारा एपिसोडमध्ये Israel Hamas आणि पॅलेस्टाईन कहाणी मांडताना सुद्धा माणूस म्हणून प्रत्येकाच्या जीवनाचा Fauda, हरिक जिस्म घायल, की बघावा तो प्रत्येक देह जखमी आहे, हरिक रूह प्यासी, प्रत्येक आत्मा अस्वस्थ, भुकेली, तहानलेली आणि तडफडणारा आत्मा की त्या आत्म्याला चित्तशांती नाही. हरिक जिस्म घायल हरिक रूह प्यासी, निगाहों में उलझन, की नजरेमध्ये मुळी प्रश्नच भरलेले आहेत की जीवन जगताना उत्तरं सापडता सापडत नाहीत, उत्तर सापडलं वाटे वाटेपर्यंत त्यातनं नवे वेगळेच पन्नास प्रश्न निर्माण होतात आणि त्यांच्या उत्तरांच्या शोधामध्ये काय निगाहों में उलझन दिलों में उदासी, की एक जीवन जगतानाचीच भरून राहिलेली एक प्रकारची उदासी. Fauda ही मालिका आपल्या समोर सगळा हा Israel पॅलेस्टाईन संघर्ष सत्यकथेच्या पायावर सांगत असताना सुद्धा हे जीवनाच्या आकलनामध्ये आपल्याला खोल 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 घेऊन जातं. आणि मग हे जगणे नावाचीच प्रक्रिया जरी Fauda the Chaos राडा असली तरी आपलं प्रत्येकाचं काम आहे उठायचं आहे आणि आपलं कर्तव्य करायचं आहे. मला सगळं मिळून Fauda मालिकेमध्ये कलाकृती म्हणून सुद्धा असामान्य पाहताना जाणवत राहिलं की त्या जीवनाच्या गुंतागुंतीला, अनपेक्षिततेला सुद्धा एका तटस्थपणे सामोरं जायचंय तर उठायचं आणि आपलं कर्तव्य करायचं. यातच उत्तर आहे. सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा.